के चोरों की सेना, ओ आई माखन के चोरों की सेना, ओ जरा बच के संभल के जी रहना, जरा बच के संभल के जी रहना। बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौज बड़ी।
हाय गाईज, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपला गोविंदा पथकांवर असेल. सगळी प्रॅक्टिस सगळं सगळं झालेलं आहे. कालचा ब्लॉग बघितला असेलच तुम्ही, तर आजचा ब्लॉग असाच कंटिन्यू बघा. आणि आता मी आता जर गावात जाणार नाही, गावातली हंडी फोडणार, मग साई एकविराबरोबर बाहेर जाणार नाही कल्याणला. तसं काय काय होतं तुम्हाला दिसतानाच ब्लॉगमध्ये. चला तिकडे जाऊनच भेटतो तुम्हाला. आपल्याला निघायचं होतं आणि पाऊस बघा किती जोरात पडायला लागला. आत्ता मी ब्लॉग बनवत होतो तेव्हा पडत नव्हता, पण आत्ता किती जोरात पडायला लागला. माझा ब्लॉग अपलोड करतो, मग जातो, मग तुम्हाला दाखवतो तिकडचा आपला माहोल साई एकविरा ग्रुपचा. आता मी निघतोय, म्हणजे आता किट बीट घातली आहे, संध्याकाळी निघतोय मी. आता आपण आटाळीला चाललोय. मी कल्याणला काय गेलो नाही, झोपलो येऊन, बोललेलो जाईन पण गेलो नाही. पण आता जातोय, अतुल येतोय घ्यायला, मग अतुलसोबत जातो आणि तुम्हाला दाखवतो आता सगळं एन्जॉयमेंट. निघलोय, हे बघा अतुल आलाय. अतुल गेलता कल्याणला, डोळे बिळे फुल सुजले, लय पाऊस पडत होता. कुठं पोहोचले दादा?
वडवली, वडवली.
वडवलीला पोहोचलेलो आहे. वडवलीला थर लावून झाले का? लावणं नाही
लागले असतील. नेक्स्ट स्टॉप अटाळी.
ए भेंडी, चला जाऊया.
खांद्यावर. भावांनो, वडवलीला पोचलोय अतुल आणि मी. बघा, आता पोरांना भेटू. सकाळपासून भेटलो नाही मी कोणालाच. काय बोलत नाही हो, गुंगा हो. चला दाखवतो, लावणी चालू आहे, दाखवतो तुम्हाला.
त्या आलेल्या गोविंदांनी आणि आलेल्या गोविंदांनी आपण आल्याची नोंद करा. स्टेजच्या उजव्या बाजूला नोंदणी सुरू आहे. या ठिकाणी कल्याणचे सन्माननीय नगरसेवक श्रेयस समीरजी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. श्रेयस समीर साहेब यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कृपया त्यांनी व्यासपीठावर मंचावर बसायचे. तसेच अरुणजी मिरकुटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुरेख असा तिसरा, चौथा आणि सुरेख अशा पाच थरांचा मानवी मनोरा या ठिकाणी उभा केलेला आहे. साई एकविरा गोविंदा पथक मोहने आरामात.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता कल्याणमधून फिरून. आत्ताचा ब्लॉग आता निखिल आता चालू करणार आहे, तुम्ही बघा. निखिल भाऊ, तुम्ही काय बोलता, बोला.
भावांनो, वडवलीला आत्ताच थर लावलेले, तुम्ही बघितलं तसं. आता चाललोय आटाईला, आटाईचे थर.
सक्सेसफुल झाले. वडवलीचे थर सक्सेसफुल झालेले आहेत, कारण की आता पुढचं आपल्याला नवनाथ पाटील,
जाऊ दे, थकलाय भाऊ, लय थकलाय बोलतो. मला घ्यायला पण येत नव्हता ह्यो.
नवनाथ पाटील यांचा नवनाथ पाटील यांचा आता आपण इकडे जाऊन थर लावू, तिकडे बघू, एन्जॉय करू जरा तिकडे. थरांचा वर्षाव पाहिजे. काय बोलतो बाबा, तू सकाळी आला नाही, मी सकाळी काम
सकाळी तू घ्यायला आला का मग मला?
सकाळी काम धंदा करून आलोय मी,
अरे काम धंदे, आम्ही काम धंदे सोडून आलतो, पण तू घ्यायला आला का?
पण काम इम्पॉर्टंट होतं मला, कल्याणला काम होतं, कल्याणवरून डायरेक्ट आलो.
हा, मग तू डायरेक्ट गेला, आम्ही इकडून कसं डायरेक्ट गेला ना तिकडे.
पण चुकी चुकी तुझी होती.
जाऊ दे, ब्लॉग इथंच संपन आपला. थर लावताना भेटू आपण डायरेक्ट.
नाही रे, आता चला, गुड बाय.
भावानो, बेस्ट माणसाला भेटा.
त्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच कल्पेश पाटील,
आतीश भाई, आतिश भाई.
वन साइड आहे आपला बेस्ट माणूस. आता आटाईला आलोय.
कल्पेश पाटील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
कोलेंद्र, अरे आहेच का?
किशोर पाटील, किशोर पाटील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
नुसता असतोय यो, नुसता असतो.
त्यांचे सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
आता थर लावायला घेतील.
तसेच त्यांनी पुढे यायचं.
नंतर मोठं झाला नाव थर
रमेशजी पाटील यांच्या या ठिकाणी स्वागत करण्यात येईल.
आताच ते फिरवता, विचार काय.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
एक थर, दोन थर, तिसऱ्या थराचा प्रयत्न.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
तिसरा थर सुद्धा यशस्वी आणि चौथ्या
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
थरासाठी गोविंदा करण्यात येईल. आणि हा पाचव्या थराचा गोविंदा वर जात आहे.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
बघूया, सुरेख असा मनोरा आपल्या समोर सादर होते.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
आठाईची सलामी देऊन आता चाललोय आम्ही पुढं. मांड्याला पण जाऊ शकतो आणि इथं पण एक दहीहंडी आहे, इकडे दिली तर इथं देऊ. माझ्या फोनचा भरलाय स्टोरेज.
अरे 1 TBचा मोबाईल घ्यायचा याला, याने घेऊ काय पैसे नाही याच्याकडे, काय बोलशील आता?
ए जॅक मारून देत नाही ना ह्यो मला, जॅक मारल्यावर होईल. चला इथं थांबलोय आता, इथं धर लावू.
फायनली आलेलो आहे इथे.
दशरथ तरे साहेब स्टेजवर या. दशरथ तरे साहेब स्टेजवरती या.
गोविंदा पथक मोने कोळीवाडा हे 5 थरांचा मानवी मनोरा रचून सलामी देणार आहेत. त्यांनी यशस्वीरित्या तिसरा गोविंद थर मानवी थर लावलेला आहे. कुठल्याही प्रकारचा वेळेचं बंधन नाही. सुरक्षेची काळजी घ्या आणि आपली मानवी मनोरा रचून सलामी द्यायची आहे. धन्यवाद साई. धन्यवाद साई एकविरा गोविंदा पथक मोने कोळीवाडा. आपल्या प्रतिनिधी स्टेजवर येऊन आपण.
भावांनो, थरावर थर लागत राहतील. या कंटेंटसाठी तुम्ही एक सबस्क्राईब आणि एक लाईक देऊन टाका. बोलाय काय बोलतो?
कारण की रोडची अवस्था खूप वाईट आहे. इथल्या नगरसेवकाने काही ना काय हातभार तरी लावावा, कारण की रोड आणि लाईट लावा, नागरिकांना खूप खूप म्हणजे खूप चांगलं होईल.
ए बस बस. भावांनो, मी काय बोलतोय, पोचणार नाही बाबा, लईच खड्डे आहेत. तर इथं काय लाईट पण नाही, तर काय ब्लॉग बनवता येणार नाही.
हा रोड बघा, हा रोड बघा, हा रोड.
बघा समोरच फ्लॅश दिसत असतील तुम्हाला सारखे, आपल्याला तिकडंच जायचंय, तिकडे जाऊन दाखवतो. भावांनो, पोचलोय मांड्याला. बोल्यान मी, बाकीचे पोरं पुढे गेलेत. आवाज येतोय की नाही तुम्हाला काय माहित नाही मलाच.
यो दिशान बघितल्या बघितल्या नुसतं असं असतं. अरे काय असतं म्हण तू हसतो काय त्याला काय बोल.
काय नको.
काय मग काय केलं तुम्ही काल?
काय चाललंय आम्ही पुढं आता. आता पुढची
पुढं चाललोय फक्त, पुढं चाललोय मग कुठं चाललोय? भावानो मांड्याला आलोय, इथं लावणी चालू आहे, तुम्हाला दाखवतो तसंच.
सलामी.
भावानो इथं गोविंदाची सेफ्टी आहे,
आजच्या या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने कडकट बंदोबस्त दिला असे या टिटवाळा पोलीस ठाण्यातील वरिष्ठ निरीक्षक अधिकारी सन्माननीय सुरेशजी कदम साहेब यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे.
थर लावायला घेतलेत आपले.
त्यांना विनंती आई गावदेवी पथक शहाड यांनी तयार राहायचं आहे, सज्ज राहायचं आहे. तदनंतर 18वा गोविंदा पथक असेल साईनाथा गोविंदा पथक मोहने कोळीवाडा, त्यानंतर जय नरसो नरोसादेव
बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौत, बड़ी नटखट है फौज कहीं आई जो मौत, नहीं बचने का, नहीं बचने का कोई भी ताला ताला।
गोविंदा पथक कर्तोपट नगर मित्रमंडळ या सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण सज्ज राहायचं आहे. यानंतर आपण पाहतोय 5 जणांची आलेल्या गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण आपली नोंद करायची आहे. तसेच सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
पावसाळी सर चालू झाले भावांनो, गाडी अटकली आमची, सलामी देऊन झालेली आहे आमची तिकडं. भावांनो, फायनली पोहोचलोय मोने गावात.
मोने गावाची शान. आता मोने गावात आलेलो आहे आम्ही. आता दहीहंडी होणार,
आता इकडं आपली फायनल गावातली दहीहंडी फोडून समाप्त करूया.
रजा घेणार. आमच्या इथले पोरं जिओ पालचे पोरं थकले, सकाळपासून थकले.
खूप थकलेत. मी तर आता आलोय, आपला जोश बरकरार आहे.
आता मी गाडी लावतो इकडे.
पुढे लावतो, थांब ना, त्यांना पण येऊ दे ना.
उतर उतर.
ए बाबा, शेठ बोलताय, शेठ बोल रहा है गोले तेरे को.
स्टेट के बाद जाएगा ना, स्टेट जाना पड़ेगा. गाडी देखा अपना.
भावांनो, गोल्याने पूर्ण 50 वर्षानंतर खर्च केलेला आहे. पिऊया, पोरं अजून आली नाही, आम्हीच पुढे आलोय पहिले. पोरी बनवले.
व्लॉग घे, व्लॉग घे.
हा, बघितलं बघितलं, इथं पोरं थराला पण नाही, धराला पण नाही, फक्त भेळ खायला.
अरे तुला लाज वाटली पाहिजे.
अरे
मला दुपारी भेटला तू 4 वाजता तिथं.
कुठं 4 वाजता आहे? मी आता बाहेर आलो आणि 4 वाजता, 4 वाजता.
ऋषी ऋषी बिशी.
अरे ते दुपारी 1 वाजलेला रे बाबा. एक दिवसात हास जरा हास. अयो बघा, अयो नुसता हसतो. आपली इथं लास्ट दांडी फोडणार आहे आपण गावातली आणि एंड करणार इकडंच.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरे लचटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला.
शॉपवर आलोय मी आणि आपल्या मूर्तीचं काम चालू आहे. मूर्ती बॅकनेच दाखवून, फ्रंटने आपल्या गणपतीच्या आगमनाच्या दिवशीच दाखवून. कोणाला वन साईड काम करतोय आपल्या मूर्तीवर. धोतीचा कलर आणि त्याचा टी शर्ट दोन्ही मॅच. आणि आपला गोविंदा पथक आलेला आहे मोहने गावात.
शिव्या द्यायला लागलाय, शिव्या द्यायला लागलाय तू. चला चला.
वायर आहे बघा. 1 2 3 4 5 6. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरात टाळ्या वाजवा. अगदी पहिल्याच प्रयत्नात त्यांनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे. त्यांचं सर्वांचं या ठिकाणी
शांतपणे खाली उतरायचं आहे. त्यानंतर डीजे सुरू होणार, याची दक्षता घ्यावी.
भावनो, ही आपली लास्ट आहे. ह्याच्यानंतर ही दहीहंडी फोडून आपण बंद करणार नाही.
भावांनो, आता लास्ट आमची दहीहंडी आहे. आता फोडणार आम्हीच आहे, मानवंदना आम्हालाच आहे. आमचे पब्लिक, आमचे फॅन फॉलोईंग खूप आहेत, बघू शकता.
दहीहंडी फोडणार नाही आम्ही आता.
रचावा चालू आहे, कारण बघू शकता तुम्ही काय इम्पॉर्टंट आहे. आणि माझा मित्र गुलीगत, गुलीगत सोबत बिग बॉसच्या बाहेर आहेत गुलीगत.
बाकीच्या आपल्या मित्रमंडळींना विनंती आहे
मागवलाय गुलीगतला.
फक्त दहीहंडीसाठी मागवला गुलीगतला.
की थोडं सहकार्य करायचं आहे आपल्या गोविंदा पथकांना.
त्या उत्कृष्ट दहीहंडी बघू शकता.
आणि मी पुन्हा एकदा व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो.
चल ठेवतो.
त्यानंतर पहिल्या हंडीचा मान एका साई एकविरा हे फोडतील. त्यानंतर कार्यक्रम कंटिन्यू पुढे आहे. सलामी देत आहेत पहिले. पाच. सावकाश सावकाश, घाई करू नका, पाऊस चालू आहे. सावकाश. बाकीच्या सहकार्याने सहकार्य करा.
अरे वा, अशाच पद्धतीने साई एकविरा गोविंदा पथक मोने कोळीवाडा यांनी 5 थराची सलामी दिलेली आहे. आरामात आरामात आरामात.
साई एकविरा गोविंदा पथक सुंदर रीतीने 5 थराची सलामी.
चारी भोवती उभे राहा,
7 थरांची सलामी बघू शकता.
कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही किंवा काय होणार नाही याची काळजी घ्या.
7 थराची सलामी आहे, 7 थराची सलामी. पुढील कॅमेरा करतात तसं मी, काय प्रॉब्लेम नाही, करू शकतो. पुढील कॅमेरा करू शकतो मी, टेन्शन नाही. बघू 7 थराची, 7 थर आहेत, टोटल 7 थर आहेत. टॉपचा बघू शकता आपण.
फार छान रीतीने ही 7 थरांची सलामी जरा जोरदार टाळ्या.
हंडी फोडायला घेतली आता आपली,
गोविंद पथक मोने कोळीवाडा पहिल्या हंडीचा मान फोडण्याचा
ती मोठीवाली हंडी फोडणार आहे आपण. पोरं सज्ज होतात आहेत.
नावानुसार घेतोय, पहिलं ते आहे म्हणून घेतोय. हा ते बघ, युवा युवा संकल्प आटाळी
जबरदस्त कडक, जरा जोरदार टाळ्याने शिट्ट्या झाल्या पाहिजे. पहिल्या हंडीचा मान दिलेला आहे.
साई एकविरा गोविंदा पथक मोने कोळीवाडा.
साई एकविरा गोविंदा पथक.
रुको जरा, सबर करो.
साई एकविरा गोविंदा पथक पहिला हंडीचा मान दिलेला आहे.
मूर्तीचं काम कसं चालू आहे?
चालू पण नाही केलं.
ब्लॉगरला विचारतोय चालू केलंय की नाही. आता बघितलं, बोल ना, मूर्तीचं काम कसं चालू आहे?
बघ ना.
दाखवायचं नाही म्हणून तुला विचारतोय ना.
दाखवायचं नाही का?
हो, आगमन सोहळा आहे आपला.
हा का?
हो. अरे हसतोय, मजाक करतोय. लास्टची हंडी आपण फोडून आता चाललोय मंदिरात.
मानाची अंडी घेतलेली आणि फोडले.
आणि ट्रॉफी कुठे आहे काय माहित, आता ट्रॉफी बघायला पण भेटली नाही अजून.
पोरांनी एवढी उत्सुकता घेतली, पहिल्या ट्रॉफी घेऊन पळून गेलेले.
हा ना, ट्रॉफी घेऊन आता आपण मंदिरात चालू, तिकडे भेटणार आपल्याला.
आम्ही आता
आता काय, अरे बाबा हे
थोडा घ्यावा लागतंय.
युट्यूब चॅनल बनवून आपण स्वतः समर्थ.
नाही, मी माझा उद्देश काय, मी माझ्या मित्राला पहिले पुढे घेऊन जाऊ, नंतर मी गेलो तरी चालेल.
मग त्याच्या याच्यावरून जायचं का तुला पुढं?
मला याच्या अकाउंटवरून पहिले चांगले चांगले म्हणजे माझे फॅन फॉलोईंग म्हणजे माझे मित्र परिवार बिचाराचे पण वाढा मित्र परिवार आपला दोस्त आहे, खास आहे.
याची चांगली झाली तर माहिती पण चांगली वा.
और रियान भाई, हमारा रियान भाई.
चला मंदिरात भेटू.
चला आता मी चाललोय मंदिरात.
मंदिर दाखव, आलं काय उद्या दाखवतील.
चला.
बोल ना, सगळे रेस्ट करायला लागलेत. रेस्ट टाइम चालू आहे. ट्रॉफी नेली पुढं. बघा भावांनो, सगळे रेस्ट मध्ये आहेत.